मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. याचबरोबर आपल्याला एक सूचना अशी आहे की आपण सव्वीस जानेवारीला दोन हजार चोवीसच्या मान्सून संदर्भातला पहिला प्राथमिक अंदाज जाहीर करणार आहोत. तर त्या संदर्भात जो व्हिडिओ पब प्रसिद्ध होणार आहे त्याला अधिक प्रसिद्धी शेतकरी वर्गामध्ये मिळाली पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना विश्वासार्ह अशा प्रकारचा अंदाज उपलब्ध होईल. गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये आपण अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केला होता आणि गेल्या वर्षी सत्त्याण्णव टक्के पाऊस झालेला आहे, म्हणजे एक टक्क्याचा फरक होता. तोच तीच ॲक्युरेसी आपल्याला पुढच्या अंदाजामध्ये मिळणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर डब्ल्यू डींचा प्रभाव वाढण्याची शक्यता दिसते आहे. दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. आज पूर्व विदर्भामध्ये थोडं हलकं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता कायम आहे. उद्यापासून हे वातावरण कमजोर होईल, मात्र उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता आता वाढणार आहे. सव्वीस जानेवारीला आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. साधारण अठ्ठावीस तारखेला प्रभावी अशा प्रकारच्या डब्ल्यू डीचा अंदाज उत्तर भारतामध्ये आहे. दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नसल्यामुळे डब्ल्यू डीचा प्रभाव हा महाराष्ट्रावर पड फारसा पडण्याची शक्यता नाही, कारण आपल्याला मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत दोन्ही समुद्रात एखादा कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी एकत्र येतील तेव्हाच ट्रफ लाईन तयार होते आणि महाराष्ट्रात पाऊस पडतो. साधारण आपण बघतो एक फेब्रुवारीला जवळपास राजस्थानपर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव येणार आहे, म्हणजे अनेक मध्य भारताच्या दिशेने डब्ल्यू डी सरकू लागणार आहेत. त्यामुळे फेब्रुवारीचं वातावरण वेगळं असण्याची शक्यता आहे. आपण बघतो जवळपास दिल्ली हरियाणापर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात निर्माण होईल. मात्र दोन्ही समुद्रात पावसास फार अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा लगेचच परिणाम होणार नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार गडचिरोली जिल्ह्यात थोडं ढगाळ वातावरण, एका दुसऱ्या तालुक्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. हे वातावरण उद्यापासून संपणार आहे. आपण स्कायमेटमध्येही बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र सव्वीस तारखेला तयार होईल, मात्र याचा प्रभाव वाढताना दिसत नाही. डब्ल्यू डींचा प्रभाव अठ्ठावीस तारखेनंतर वाढतो हे आपल्याला स्कायमेटमध्येही स्पष्ट दिसतंय. साधारण डब्ल्यू डीचा प्रभाव जानेवारीच्या शेवटी एकतीस तारखेपर्यंत निर्माण होईल असा अंदाज आहे. फेब्रुवारीपासून डब्ल्यू डी ही उत्तर भारतात अधिक प्रबळ बनतील असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज गडचिरोली जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रात फारसं पावसाचं वातावरण राहणार नाही. हे पावसाळी वातावरण उद्या कमजोर होणार आहे. आपण बघतो सव्वीस तारखेला भारतातील पावसाचा जोर कमी होणार आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र याही मॉडेलने दाखवलं आहे. मात्र त्या क्षेत्राचा फारसा प्रभाव निर्माण होत नसून ते अरबी समुद्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण एक फेब्रुवारीला बारकाई निरीक्षण केलं तर उत्तर भारताच्या दिशेने एक जोरदार अशा प्रकारचा प्रभावी डब्ल्यू डी सरकतो आहे. महाराष्ट्रामध्ये दोन फेब्रुवारीपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. मात्र आपण बघतो राजस्थान सहित पंजाब, हरियाणा, लेह लडाख, जम्मू काश्मीर या सर्व राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. आपण बघतो भुवनेश्वरच्या दरम्यान बंगालच्या उपसागरातून वारे एकत्र येतात, तिथे एक छोटा कमी दाब तयार झालेला आहे. त्यामुळे दोन दिवस अगदी विदर्भापर्यंत ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पाव हलक्या पावसाचा प्रभाव निर्माण झाला आहे. हे क्षेत्र फार काळ टिकणार नाही, आज किंवा उद्या याचा प्रभाव संपणार आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो अरबी समुद्रामध्ये एक हजार पंधरा हेक्टापास्कलचा उच्च दाब आहे आणि जेव्हा समुद्रामध्ये उच्च दाबाची परिस्थिती असते तेव्हा पावसाची शक्यता कमी असते. त्याच वेळेस आपण विशाखापट्टणमच्या दरम्यान देखील बंगालच्या उपसागरात एक हजार सोळा हेक्टापास्कलचा उच्च दाब आहे आणि आपल्याला माहितीच आहे दोन्ही समुद्रात जर उच्च दाब असतील तर पावसाची शक्यता नसते.